नमस्कार श्रोते हो, katharang या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मागील भागात छायाने एजन्सीच्या तावडीतून पळून जाऊन आपल्याला एक मोठा धक्का दिला. पण आता प्रश्न असा आहे की तो नेमका कुठे गेलाय आणि त्याच्यासोबत शहरात पसरणारा हा अज्ञात रोग काय आहे? आज आपण एका अशा भयान सत्याचा शोध घेणार आहोत जो तुमच्या कथेबद्दलच्या सर्व कल्पना बदलून टाकेल. चला पाहूया भाग सात. भाग सात, शहरातील हाहाकार. एजन्सीच्या तावडीतून सुटलेला छाया आता एका मोठ्या शहराच्या बाहेरच्या भागात पोचला होता. त्याच्या शरीरातील वेदना आणि राग आता त्याच्या भोवती एक अदृश्य ऊर्जावान कवच बनले होते. त्याला माहीत नव्हते की तो कुठे आहे, पण त्याला आता फक्त मोकळे व्हायचे होते. अंधारामुळे त्याला थोडा दिलासा मिळाला होता, पण त्याचे शरीर सतत उष्णतेमुळे धगधगत होते. तो शहराच्या निर्जन भागात फिरू लागला. त्याचे शरीर चमकदार निळ्या रंगात चमकत होते आणि त्याचा स्पर्श एका अशा सूक्ष्मजीवाला जन्म देत होता जो त्याला स्वतःलाही माहीत नव्हता. हे सूक्ष्मजीव हवेत पसरले आणि त्याने शहराच्या वातावरणातील जीवाणूंना प्रभावित करायला सुरुवात केली. सुरुवातीला याचा काहीच परिणाम दिसला नाही, पण काही तासातच शहराच्या एका भागात एक विचित्र रोग पसरू लागला. लोकांना अचानक ताप येऊ लागला, त्यांच्या त्वचेवर निळे डाग पडत होते आणि त्यांना श्वास घेणे कठीण जात होते. हा रोग अत्यंत संसर्गजनक होता आणि तो वेगाने पसरत होता. डॉक्टरांना या रोगाची कारणे किंवा लक्षणे समजत नव्हती. शहरातील रुग्णालये रुग्णांनी भरून गेली. डॉक्टर अनघा देशमुखने जेव्हा ही बातमी पाहिली तेव्हा तिला धक्का बसला. तिला लगेच शंका आली की हा रोग तिच्या प्रयोगामुळे आणि छायाच्या पळून जाण्यामुळे पसरत आहे. तिने लगेच शून्य कक्षामधील आपल्या कॉम्प्युटरवरील डेटा तपासला. तिला आठवले की छायाने त्याच्या निर्मितीच्या वेळी गूढ जैविक डेटा दिला होता. त्या डेटाचे विश्लेषण अजूनही पूर्ण झाले नव्हते. या अज्ञात रोगाचा छायाशी नेमका काय संबंध आहे हे शोधण्यासाठी अनघाने पुन्हा त्या डेटाचे विश्लेषण करायला सुरुवात केली. तिला जाणवले की छायाच्या शरीरातील सूक्ष्मजीव वातावरणातील जीवाणूमध्ये मिसळले आहेत आणि एक नवीन घातक जीव तयार झाला आहे. शहरात भीती आणि गोंधळ माजला होता. लोकांचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर प्रयत्न करत होते, पण त्यांना काहीच यश मिळत नव्हते. दुसरीकडे छाया अजूनही शहरांच्या अंधारा गल्ल्यांमध्ये फिरत होता. त्याच्या अस्तित्वामुळे एक भयानक संकटाची सुरुवात झाली होती. त्याला हे माहीत नव्हते की तो स्वतःच एका महामारीचे कारण बनला आहे. पण हे खरे कारण होते की आणखी काहीतरी गूढ दडलेले होते.
भाग सात समाप्त. भेटूया पुढील भागात.